वंचित बहुजन आघाडीच्या वतीने Evm हटाव स्वाक्षरी मोहिमेला तालुक्यातील होळ नांथे गावापासून सुरुवात. विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाने Evm हॅक करत विधानसभा निवडणुकीत प्रचंड प्रमाणात आपल्या जागा निवडून आणल्या असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय प्रकाश आंबेडकर यांनी करत महाराष्ट्रभर Evm हटाव स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात केली व डिसेंबर सोळापर्यंत जास्तीत जास्त लोकांनी या मोहिमेत सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. यावेळी स्वाक्षरी मोहीम शिरपूर तालुक्यातील होळनांथे गावात राबविताना वंचितचे तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ आणि पदाधिकारी.
नमस्कार, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र. आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी होळनांथे गावी Evm हटाव ही मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच निमित्तानं अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब वाघ आणि जिल्हाध्यक्ष अरविंदजी निकम साहेब आणि संघटक धुळे जिल्हा संघटक शंकरांना खरात यांच्या मार्गदर्शनाखाली होळनांथे गावी आम्हाला Evm हटाव या स्वाक्षरी जी सहीचं जे आम्ही आ- जन आंदोलन उभं केलेलं आहे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानिमित्तानं होळनांथे गावी आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोक स्वतःहून येत आहे आणि या जन आंदोलनाला त्यांचा शंभर टक्के पाठिंबा आहे. त्यांना सुद्धा Evm मशीन मान्य नाही. Evm मशीन मध्ये धांदल्या होतात, गडबडी होतात, हे सुद्धा त्यांनी मान्य केलेले आहे. त्याच निमित्तानं पूर्ण तालुक्यात ही आमची मोहीम चालू आहे आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारत देशामध्ये ही मोहीम चांगल्या व्यवस्थितपणे राबवण्यात येत आहे. धन्यवाद.